महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
इयत्ता दहावीच्या सीबीएसई परीक्षेत 84% गुण घेऊन जास्मिन मुलानीचे यश. तुळजापूर येथील जास्मिन मुलानी या विद्यार्थिनीने दहावीच्या सीबीएसई पॅटर्नच्या परीक्षेत 84% गुण घेऊन यश संपादन केले आहे व या मुलीने यशाचे श्रेय तिच्या आई रेश्मा मुलानी यांना दिले आहे. जास्मिन मुलानी ही धाराशिव येथील ग्रीनलँड विद्यालयाची विद्यार्थिनी आहे. ती म्हणाली की माझ्या आईने मला वेगवेगळ्या प्रकारचे ट्युशन व घरीसुद्धा प्रॅक्टिस घेऊन मला नेहमीच शिक्षणाबाबत मार्गदर्शन दिले, त्यामुळेच मी हे यश संपादन केले आहे. जास्मिनची आई तुळजापूर येथील टाटा इन्स्टिट्यूट येथे लिपिक या पदावर कार्यरत आहेत. जास्मिन मुलानी यांच्या यशाबद्दल लोकशाही पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष व शासकीय गुत्तेदार अयूब खान पठाण यांनी अभिनंदन केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, तुळजापूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.